नमस्कार मित्रांनो, तर आता आलो आहे, तुम्हाला दाखवतो बियाणं कसं लावायचं ते. आता आमच्या काकांकडे आलो आहे.
नर्सरी कशी तयार
तर नर्सरी कशी तयार करायची आता तुम्हाला काका सांगतील. तर काका, काय आणलं आता हे तुम्ही?
मी काय हे नर्सरी तयार करतोय.
कशाची नर्सरी?
हे आपल्याकडे टरबूज, आपण त्याला कलिंगड म्हणतो. जे आता मला बी मिळालं ते बी मी घेतलं. ते एक 25 ग्रामचं पाकिट आहे. त्याची किंमत आहे 1055 रुपये.
1055?
हां.
म्हणजे तुम्ही आता मला लावणार आहे का?
25 ग्राम 1055, पण हे मला थोडं 100 रुपये कमीमध्ये, म्हणजे 900 रुपयाला एक पाकिट भेटलं. अशी मी ही 4 ते 5 पाकिटं आणलेत. आता 4 पाकिटं आणलेली आहेत आणि त्याच्यामध्ये हे काकडीचे 2 पाकिट आहेत. त्याच्यामध्ये 1000 बी असतात. त्याच्यामध्ये 1000 बी असतात आणि याची किंमत आहे 550. याची 800 रुपये किंमत आहे. हे 550 रुपयाला एक पाकिट मिळतं आपल्याला बाजारात.
आणि हा कोको बीटमध्ये आता रोप लावणार का?
काय केलं, हे रात्री आहे ना मी कोकोपीट भिजत टाकलं. त्याच्यामध्ये पहिल्यांदा काय टाकलं, एक 10 लिटर पाणी घेतलं, त्याच्यामध्ये हा 19 19 50 ग्रॅम टाकलं. हां, त्याच्यानंतर हे फंगीसाईड आहे. मला जे साप भेटले तशी ते साप आणलं मी पावडर फॉर्ममध्ये. ते मी थोडेसे अर्ध पाकिट, छोटं पाकिट आहे 20 रुपयाचं, त्याच्यात एक अर्ध पाकिट टाकलं. आणि ह्युमिक ॲसिड आहे, हे आपल्या मुलांची हे मुलांची वाढ चांगलं करतं.
हे कशासाठी?
हे मी एक 20 ग्रॅम टाकलं, 15-20 ग्रॅम टाकलं. आणि त्याच्यामध्ये आता काय केलं, एक ट्रे घेतलं मी, हे 70 व्होल्टची ट्रे आहे, जरा मोठं कप आहे ते, मोठे कप आहेत. आणि याच्यामध्ये आता मी काकडी आणि आपल्या कलिंगडची लागवड करतो, मी नर्सरी तयार करतोय.
आणि कलिंगड.
कारण ही रोपं मला ट्रान्सप्लांट करायची दुसरीकडं, तर माझी जमीन तयार व्हायला अजून 8 ते 10 दिवस आहेत. म्हणजे माझे साधारणतः 15-20 दिवसामध्ये पण तयार होतात रोपं चांगली कलिंगडाची, काकडीची रोपं.
ते म्हणजे 15-20 दिवसामध्ये तुमची रोपं येतील.
हां, तर ही
आणि मग हे कधी ट्रान्सलेशन करायचं मग त्याचं?
आता मी ही रोपं लावायला घेतले. हे ट्रे बघा तिथं भरलेत मी. ट्रे 3 ट्रे भरून झाले, 4 ट्रे झालेत भरून.
हे बघा मित्रांनो, ट्रे 4 ट्रे भरून झालेत. आणि
आता एका वेळी ही अशी 10 ट्रे मी लावून ठेवणार आणि त्यांना पॅक करा. तिकडे पेपर ठेवलेला आहे मी, तो आणलेले आहे पेपर.
ब्लॅक पेपर
हां, तो पेपर त्याला मी पॅक करणार. म्हणजे तीन दिवस त्याला उघडणार नाही आता. 3 दिवस, 3 दिवसानंतर त्यांना थोडेसे असे अंकुर फुटले तर मग त्याच्यावरती झाकण काढणार आणि ते नंतर मग इथेशी सावलीला थोडंसं ठेवणार एक 2-3 दिवस आणि त्यांना नंतर मग थोडासा ऊन देणार मी साईडला.
उन्हाला.
आणि त्याच्यानंतर मग एक जशी रोपं मला वाटली का आता लावणे 2 पानावरती आल्यात तर मग त्यांना मी ट्रान्सप्लांट करणार तिकडं नर्सरी आपल्या शेतीमध्ये जाऊन तिकडं.
अजून काय काय लावलेले आहे तुम्ही?
आता आम्ही कांदा, तर कांद्याचा आपण मागे व्हिडिओ बनवला होता.
हां,
तर कांद्याची आता मला दुसरी पलटी पाण्याची आज टाकणार आहे मी. आणि त्यांना काही आता एक वेळ खताची पलटी दिलेली आहे. आता 40 दिवसानंतर दुसरी मी खताची पलटी आणि काही फंगीसाईट आणि काही त्याच्यामध्ये हां कीटकनाशक देणार आहे वरून.
कीटकनाशक.
हां, तर असं अजून काही खतं टाकायची आहेत मला, ती टाकायची मला. आता दुसरी पलटी मी अजून एक 8 दिवसांनी देणार आहे दुसरी पलटी.
आपला कांदा सक्सेसफुल झालाय का पण?
हा, कांद्याची रोपं आता चांगली, आता पहिल्यापेक्षा चांगली आता उंच झालेली आहेत आणि एकदम टवटवीत झालेली आहेत आता रोपं, कारण एक पलटी मी खताची दिले ना.
त्याच्यावरती पण आपण व्हिडिओ बनवू. तुम्ही खत टाकायला जाता तेव्हा फक्त सांगा आम्हाला, आम्ही येऊ 100% व्हिडिओ करायला.
हां, आता ही रोपं तयार झाली ना, तर पुन्हा एकदा ही रोपं कशी एक जर्मिनेशन होतात एक 4-5 दिवसानंतर, ती बघा आता तुम्ही. हां.
ठीक आहे, धन्यवाद.
कर्जतला जायचे आपल्याला. ए, आम्ही देऊ.
शक्यतो ना, हे अशी चोचीची बाजू आहे ना, ती खाली टाकायची शक्यतो, हे लवकर बी उंगून येतं ते. नाही त्या सरळ हे टाकलं ना तर चालतं, आडवं बी टाकलं तर चालतं याच्यामध्ये.